नमस्कार, आपण पाहत आहात Konkan Shrushti. नालासोपारा पश्चिम भारतीय जनता पार्टीला पडले खिंडार. भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते माजी नालासोपारा पश्चिम मंडळ उपाध्यक्ष श्री ओमप्रकाश विश्वकर्मा तसेच नालासोपारा पश्चिम मंडळ उपाध्यक्षा सौ मालती ओमप्रकाश विश्वकर्मा आणि त्यांचे प्रमुख कार्यकर्ते सुप्रिया साळवे, सोनल वटकर, सुषमा काकडे, मानसी विश्वकर्मा, कुमकुम मिश्रा, नम्रता मकवाना, आशा आदिवाल, नजमा खान यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेबठाकरे गटात आज वसई पश्चिम पंचवटी शिवसेना शाखा येथे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा निवडणूक प्रभारी श्री विलास पोतनीसजी, जिल्हा प्रमुख प्रवीण म्हाप्रळकरजी, शहर प्रमुख प्रणब खामकरजी या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश केला. निवडणुकीच्या तोंडावर भाजपची अंतर्गत बंडाळी ठरणार डोकेदुखी. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Konkan Shrushti. धन्यवाद.